तर काय सांगाल आजच्या गुलाला विषय?
आजचा गुलाल म्हणजे जो आमच्या विरुद्ध तेजा बैल होता तो आमच्या सुलतानच्या वेळेस पळायचा, म्हणजे आज पण त्याचा पळ खूप चांगला होता. त्याच्यावर मात.
पाड्याचा तेजा आणि हेडुसनचा रायबान ही गाडी ही गाडी दोन नंबरमध्ये पळते आमची, फरपट आणि लक्षा. आम्हाला आज वाटत नव्हतं का आमची गाडी होईल, पण गाडी झाली आज.
आणि तोंडरेगावचा लक्ष आणि नक्कीच तुम्ही बघत असाल वजीर फरपट नावाने सुद्धा याला ओळखतात. तर आहेत सर्व. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे शर्यतींचा चांगला असा व्हिडिओ. आणि मित्रांनो, व्हिडिओ खूप एन्जॉय कराल तुम्ही, कारण आयोजन खूप सुंदर आपल्याला बघायला भेटणार आहे उसाटणे गावामध्ये. खूप सुंदर आयोजनामध्ये आपले आता बदल होत आहे. आयोजन आपले मुंबई, ठाणा, रायगड, पालघर या संघटनेचे नियम आहेत, त्या नियमानुसार आयोजन पण खूप चांगले बघायला भेटतात. कमिटीचे नियम पण खूप चांगले आहेत आणि ते आपल्याला फॉलोसुद्धा करायचे आहेत मित्रांनो. तर नक्कीच मला माहिती आहे तुम्ही फॉलो कराल. जे प्रेक्षक आहेत, मायबाप प्रेक्षक, तुम्ही सर्व लोक येतात अड्ड्यामध्ये. अड्ड्यामध्ये आल्यावर तुम्हाला काय करायचं, फक्त फाटीमध्ये नका येऊ, तुम्ही बॅरिकेडच्या आउटसाईडला तुम्ही उभे राहून शर्यतींचा आनंद घेऊ शकता. तर चला तर जाऊया आपण अड्ड्यामध्ये आणि बघूया कशा प्रकारे अड्डा आहे आणि जास्तीत जास्त आपण तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला दोन ते तीन व्हिडिओ या उसाटणे अड्ड्याचं बघायला भेटतील. तर चला जाऊया अड्ड्यामध्ये. मित्रांनो बघा, तिकडे अड्ड्यामध्ये शर्यती चालू आहेत आणि या वासराची मस्ती बघा, खूप सुंदर मस्ती. किती आता एक त्याला एक हाऊस आले म्हणजे बघा आता किती सुंदर वासरू आहे आणि तो मस्तीसुद्धा करतोय. बघूया अजून थोडीशी शूट करूया आपण. इकडे बघा किती सुंदर असा वासरू आहे आणि ते तितकी त्याची मस्तीसुद्धा आहे. आदत वयामध्ये असल्यावर वासरं मस्ती करणारच. खेळतोय बघा किती मस्त खेळतोय तो.
तर मित्रांनो, आताच मगाशी आपण बघितली खूप सुंदर लढत, अ, टोंडरेगावचा लक्ष्या आणि नक्कीच तुम्ही बघत असाल वजीर (फरपट) नावाने सुद्धा याला ओळखतात. तर आहेत सर्व त्यांचे सहकारी इथं. तर बोलूया आपण दादांशी, आता चर्चा करूया थोडीशी. तर दादा नमस्कार. अ, दादा, आज सुंदर गाडी बघायला भेटली आणि प्रेक्षकांचा कुठं मनोरंजन सुद्धा बघायला भेटला. खूप सुंदर गाडी पळाली तुमची. तर काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
अच्छा, गुलाल म्हणजे जो आमच्या विरुद्ध तेजा बैल होता तो आमच्या सुलतानच्या वेळेस पळायचा, म्हणजे आज पण त्याचा पळ खूप चांगला होता. त्याच्यावर मात करत आमच्या लक्षानी आणि फरफटनी आज विजय मिळवला. तर आता त्या गाडीचे पण मी अभिनंदन करतो.
आणि समोरची गाडी पण दादा खूप चांगली पळताना दिसली, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हो, समोरची पण गाडी छान होती. आमच्या तर हा दुसराच अड्डा आहे, एवढी मोठी गाडी आम्ही धरली नव्हती. समोर रायबान होता आणि काय नाव त्याचं, तेजा होता.
तर दादा नक्की तुम्ही खूप सुंदर म्हणजे असं सांगतात, तर त्यांचं सुद्धा कौतुक केलं. अजून दादा काय सांगाल, अजून हा पैरा तुमचा आज कसा झाला म्हणजे?
आज म्हणजे गेले दोन तीन अड्डे लक्षात आमच्यामध्ये पळतो. बैल आमच्या मित्रांचा आहे, आकाशचे नातेवाईक आहेत ते, त्यांचा बैल आहे.
आणि दादा अजून म्हणजे आता ही जोडी आपल्याला पुढं पण बघायला भेटेल का?
हो हो नक्कीच.
आणि आयोजनाविषयी काय सांगाल, आज आयोजन कसा होता?
आयोजन खूप चांगला होता. उसाटणेवाल्यांचं आयोजन चांगलाच असतो.
आणि दादा कमिटीचं जे आपले नियम आहेत त्या नियमानुसार आज कुठं ना कुठं आपलं बघितलं आपण की चांगलं चांगलं म्हणजे असं अ, नियम बघताना आपण अ, तिथं स्क्रीनचा एक ते आयोजन केलेला होता, परत पाठीमध्ये आज जास्त माणसं नव्हती, तर त्याविषयी काय सांगाल तुम्ही?
नक्कीच त्यांनी आपली जी कमिटी आहे ठाणा रायगड, त्यांच्या जे नियमावली आहे त्याला फॉलो करून आज त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने हा अड्डा घेतला.
तर दादा तुम्ही काय सांगाल, आज ही गाडी झाली तुमची याच्याबद्दल?
ही गाडी आज म्हणजे अशी गाडी होती आम्हाला का दोन्ही टॉपची बैलं होती.
फरपट वजीर.